नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. आणि मी तुमची लाडकी पूर्वा पवार तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण चाललो आहोत कसाऱ्याला. सिया आलेली, तिला तर सोडायला आपण जाणार आहोत आणि आपण ताईला सरप्राईज देणार होतो. म्हणजे किती वाजताची ट्रेन आहे ती तिला माहीत नाही, किती वाजताची ट्रेननी आम्ही चढणार आहे ते तिला माहीत नाही. तर आम्ही सरप्राईज देणार आहोत. तर तिची रिॲक्शन कशी असणार आहे वगैरे ते तुम्हाला सर्व मी दाखवेल. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओजना आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. Thank you. अशी रिक्षा भेटली आता आम्हाला. थोडा पाऊस होता, जाम पाऊस. बघा सिया ए आता जाऊ. ट्रेन कितीचे बघू पहिला, मी फटाफट मग ट्रेन पकडू, मग तिकडे मग तुम्हाला कंटिन्यू करू. फायनली आम्ही आलो स्टेशनला. ट्रेन लेट आहे, म्हणजे एक 12ची ट्रेन आहे, तर टाईमावर आलो आहे आम्ही, नशीब. गाईज, फायनली आता पोचलो आम्ही कसाऱ्याला. ट्रेनमध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळे ट्रेनचा व्हिडिओ नाही काढता आला आहे. तर आता आपण जाऊ वरती ताईच्या इथे, बघू ताईची रिॲक्शन तुम्हाला दाखवते मी. चला तर आता आपण जाते वरती, बघू. गप्प बस. अगं ओपन कर ना पटापट. कुठे?
मला बोलले एकची नाही भेटली. हा.
मग तुला सरप्राईज, नीट पकड, तुला सरप्राईज द्यायसाठी आलो ना.
मला काय माहिती. ए हे कुठे बरमोडा कुठे ठेवला? अगं मला काय माहिती, मला वाटलं एकची नाही भेटली.
हे काय आहे? कोण तू? कोण तू?
मी बोलले 10ची नाही बोलली. हा, म्हटलं 4 वाजता.
तुला सरप्राईज
नको.
अरे इथंच लग्न आहे, लगेच येणार आहे.
ही काय घेतली?
तुला सरप्राईज ब्लॉग म्हणून स्टार्ट करणार होतो, म्हणून सरप्राईज ब्लॉग स्टार्ट केला तुझ्यासाठी.
मस्त बॅग घेतली.
हा बघ, त्यात डब्बे वगैरे आहेत.
एवढे इरेजर काय करायचे ते?
हे बघ, रेनकोट पर्पल कलरचं आहे.
रेनकोट.
हे
ते माझं आहे.
हा बघ. पर्पल कलरचं मला पर्पल.
हे बघ, त्याला आनंद बघ किती झाला. काय?
Girls can.
हा.
बॉटल घेतली?
हा.
कशी आहे ती?
ते डीमार्ट मधूनच घेतलंय.
हा.
आवडला रेनकोट? रेनकोट आवडला का?
पाटी पण आहे अजून.
अजून काय पाहिजे?
हा डब्बा.
काय काय एवढं शॉपिंग केली?
अजून बुक पण आहे.
एवढी काय काय शॉपिंग केली?
अजून पेन्सिल, पेन, ही कंपास.
अरे, ही कशाला कंपास घेतली युनिकॉर्नची? किती महाग असेल ती.
असू दे.
मी नाही घेतली, प्रोमो बोलली मला.
300 रुपयाची? हा.
तुझ्यासाठी पण आणली.
माझ्यासाठी काय आणलं?
ते
काय आणलंय?
काय आणलं?
हे बघ,
शाहू, ते काढ त्या बॅगेतून.
हे पेन्सिल.
वरतीच आहे.
खोलायचं.
वाव.
हे बघ, हे पेन आणले वैसे, हे बुक्स आणले.
कुठे गेलं?
क्लाससाठी पण बुक्स आणले. पेन आहे. बघू, मला एक खोलून बघायचं आहे. माझ्या खुलत पण नाही.
हे बघ तुझ्यासाठी.
मंगळसूत्र आता घेतलं?
हा, आत्ता घेतला.
का?
बघ, आवडतंय का? मला आवडलं म्हणून मी घेतलं.
आवाज दे.
बघ.
छान आहे. शॉर्ट आहे.
शॉर्ट आहे. अरे, डेली यूजसाठी.
शॉर्ट आहे.
कंपास आहे. दे, तुला खोलून पाहिजे होतं ना, दे.
अरे, बस झाला आता, किती दाखवतोय पेन.
हे चिल्लर पार्टी, काय चाललंय तुमचं? गेम्स चालू आहे त्यांचे आणि हा एक चिल्लर. काय चालू आहे?
सगळं मिळालं मला.
काय चालू आहे तुझं? <laughs> काय नाही, काय नाही. काय खेळतो तू? काय खेळतो? अरे, इकडे काय बघतो? <laughs> कॅमेऱ्यात काय बघतो? कॅमेरा द्यायचंय तुला, कॅमेरा द्यायचंय असं. हा, हाय बोल, हाय. <laughs> आपण आता बघू किचनमध्ये काय चालू आहे, मम्मी काय करते बघायचं. चलो.
चिकन फ्राय करायचं ना, ते मॅरिनेट करायला ठेवलं.
मम्मी काय करते बघू.
ते आता फ्राय करतो.
बघ, चिकन धुते. काय बनवते मम्मी?
भाकरी व्हायची अजून.
हो.
सगळंच व्हायचं आमचं.
आता खोबरं खिसलं आणि कांदे कापले.
बाबू, तू आज आला नाही? आला नाही तू? चल आमच्या घरी.
जातो.
नाही बोलतो बघ.
नाही बोलतो.
दीदी गेल्यावर ये तू, दारच बंद करते.
हा, याला घेऊच नका.
हा.
हा, आता चिकन घेतलंय मॅरिनेट करून आणि आता आपण तळतोय चिकन फ्राय. हा, ही सिया चिकन. आणि इथे रस्सा करत ठेवलाय चिकनचा. ताई सर्व चिकन करते. हा बघ नंगू येड. आणि ह्यांचं काय, ह्यांना फोन शिवाय करमत नाहीये. फोन नाहीये ना यांच्याकडे, त्याच्यामुळे. आता बोल, कोणता बुवा आहेस तू? कोणता बुवा? काय नाव? काय नाव काय बुवाचं? कसा येतो तो? चालत चालत कसा पण आवाज कसा करतो तो? असा आला बुवा तर कोण घाबरणार नाही. शाहू आहे ना? शाहू घाबरते? शाहू घाबरते? विचार तिला, तू घाबरते? घाबरते शाहू? घाबरते तू?
नाही.
बघ, तुला कोण नाही घाबरत. शिया घाबरते? हा, कशी घाबरते? <laughs> अशी घाबरते, <laughs> अशी घाबरते तुला. <laughs> काय एवढी मस्ती करतो रे तू? काय एवढी मस्ती करतो? बघा कशी मस्ती चालू आहे. एक राणीला तिकडे लाव, हे करा ना बंद. ती बघ कुठे लागेल ना श्रावणी. ही गेली. ही बघ, ही जिंकली, तू हारलास. काय आहे? अरे काय आहे तुझं?
झालं, परत येते, हा?
ये. उघडच लाव. ए, तुला लाईनीच्या आत नाही येणार, ओके?
हा. ला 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 ला. ला ला ला.
बादली घेऊन आला तो. तो तुझं पाणी खालचा उचलून टाकते. आता चिकन झालंय, आता ताई भाकऱ्या करते. हे बघा. फुगली.
काय हे बघ सात्विक तुला घे. ए.
ते जेवण चालू झाली आहेत. मना मना खा तू, खा. नाटकी खातोय भाकरी. खा, हा खा, व्हेरी गुड.
भाकरी खाईल तू.
खातोय. करा करा जेवण.
हा.
ए, जो जेवला नाही त्याला नाही भेटणार.
हे देते थांब.
जेवला नाहीये तू. ऐ सात्विक, ए तू जेवला नाहीयेस, तुला नाही भेटणार आईस्क्रीम.
मला दे. मी कट करू मम्मा?
नको.
ही बघ, ही काय झालं?
आनंद बघा याचा आनंद, हॅपीनेस.
मम्मी पप्पांना दे. आणि आजीला.
एवढी मोठी आणली, दुसरी छोटी आण.
बघ पप्पाला दे, पहिला पप्पाला दे.
अरे अरे पण हे सांडेल ना, हे काय, थांब देते मी.
बघ कसा पप्पाला दे. ए फुटेल फुटेल.
हा हा माऊला.
मला मम्मी पप्पांना आजीला.
देते रे, खोलू का मला? हो तुला पण, बस तिथे खाली बस आधी.
मम्मा ही माझी आहे, आधी सांग.
हा देते तुला मी, खाली बस, तू खाली बस.
मला लास्टची दोन.
हा कोणाला?
सियाला.
हा माऊला.
आजीला.
आजी, बाबा.
जियाला का बोलतो?
<laughs> जिया.
सगळ्यांना देणार मी, आणल्या अजून प्लेटी. हो.
सगळ्यांना देणार, सात्विकला नाही देणार.
सगळ्यांना देणार आहे.
सात्विकने खाल्ली मग.
हा, सात्विकनी खाल्ली. तसं पण सात्विक जेवलाच नाहीये.
अरे हो हो, मग किती तू बडबड करतोयस?
बाबू, तू खाल्ली आहे ना?
नाही, बघ बघ.
पप्पाला दे जा.
पप्पांना दे. चम्मच दे. पप्पांना दोन.
दे प्लेट दे. अजून दे ना, आहेत ना प्लेटी. आजीला. थांब, हे दे, दे ना, हे दे.
चला या आईस्क्रीम खायला. ह्याचं बघा काय चालू आहे. दिली आहे ना ती, खा.
अजून देते रे, इथं संपव. छान आहे, खा.
पूर्ण पाणी पाणी करून खाणार आहे श्रावणी. एवढ्या डिश आणल्या बघ तिने.
आता मी काय खाणार?
मला दे एक चम्मच.
तिला दे एक चम्मच.
चला, बाय बाय.